प्रेम कोणत्या वयात कोणावर होईल सांगता येत नाही. प्रेम ना वय बघतं, ना रंगरूप, ना संपत्ती. प्रेमाला कशाचंच बंधन नसतं. प्रेमात मर्यादा पार करायची म्हटलं तर मग ते नातंही बघत नाही. असं म्हटलं जातं की मामा आणि भाच्याचं नातं हे खूप खास असतं. मामा आपल्या भाच्यावर अक्षरशः जीव ओवाळून टाकतो. पण याच मधुर नात्याला काळीमा फासणारी एक धक्कादायक घटना उत्तर प्रदेशातील firozabad जिल्ह्यात घडली. एक भाचा आपल्या मामीच्या प्रेमात वेडापिसा झाला. त्यांच्या प्रेमाला चांगलाच बहरही आलेला. पण एके दिवशी या अनैतिक संबंधाची चाहूल मामाला लागली आणि त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. आणि त्यानंतर मात्र जे झालं ते ऐकून पोलिसांच्याही काळजाचा थरकाप उडालाय. मामी आणि भाच्याचं अनैतिक प्रेम कसं फुलत गेलं, मामाच्या हत्येचा कट कसा शिजला, मामीने घटनेचा बनाव रचलेला असतानाही पोलिसांनी आरोपींचा शोध कसा लावला, एकूणच संपूर्ण घटनाक्रमाबद्दल आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. उत्तर प्रदेशातील firozabad हा जिल्हा, जिल्ह्यातील खैरगड पोलीस स्टेशन अंतर्गत येणारं बैरानी हे गाव. दिनांक आठ मे दोन हजार एकवीस ला अडोतीस वर्षीय सत्येंद्रचा अठरा वर्षीय रोशनी सोबत विवाह झाला. दोघांच्या वयात बरंच अंतर होतं. लग्नानंतर दोन वर्षांनी या दाम्पत्याने एका मुलीला जन्मही दिला. दरम्यानच्या काळात सत्येंद्रचा भाचा गोविंद आपल्या मामाच्या घरी अधूनमधून चकरा मारायचा. मामाच्या गावापासून जवळच असलेल्या केजरा या गावचा तो रहिवासी होता. गोविंद वारंवार घरी येत असल्यामुळे त्याच्या मामीशी त्याची चांगलीच मैत्री झाली आणि या मैत्रीचं रूपांतर अर्थातच प्रेमात झालं. त्यानंतर मामी आणि भाचा या दोघांच्या भेटीगाठी आणखी वाढत गेल्या. दोघेही एकमेकांच्या प्रेमात अखंड बुडाले. ना त्यांना वयाचं भान राहिलं ना नात्याचं. कितीही लपून छपून भेटत राहिले तरीही एक दिवस सत्येंद्रला आपला भाचा आणि बायकोच्या अनैतिक प्रेमासंबंधाची कुणकुण ही लागलीच. यावरूनच मामा आणि मामीमध्ये कडाक्याचं भांडण झालं. सत्येंद्रनं रोशनीला समजावून सांगितलं, सावधही केलं, इशाराही दिला, पण प्रेम केवळ आंधळच नसतं तर ते बहिरं पण असतं. रोशनीनं नवऱ्याचं काहीही मनावर घेतलं नाही. भाच्याबरोबरचे आपले प्रेमसंबंध सुरूच ठेवले. त्यामुळे मग दोघांची रोज भांडणं व्हायला लागली. आपल्या प्रेमात अडथळा ठरत असल्यानं भाचा गोविंद आणि मामीने सत्येंद्रचा काटा काढायचं ठरवलं. गोविंदने मामाला संपवण्याचा डाव आखला. हत्येचा कट सहा महिन्यांपासून ते रचत होते, पण अखेर चौदा जानेवारीच्या मध्यरात्री सत्येंद्रची गळा दाबून हत्या करण्यात आली. त्या दिवशी सत्येंद्रच्या परिवारातील लोक जेवण करून आपापल्या रूममध्ये निघून गेले. सत्येंद्र आणि रोशनी देखील आपल्या छोट्या मुलीसह खोलीत गेले. सत्येंद्र आणि छोट्या मुलीला झोप लागली. मध्यरात्री मामीने आपला प्रियकर असलेल्या भाच्याला बोलावून घेतलं. गाढ झोपेत असतानाच गोविंदने आपल्या मामाची गळा दाबून हत्या केली.
मामाचा जीव गेल्याचं समजताच भाचा तेथून फरार झाला. रात्रभर मृतदेह तसाच पडून राहिला. दुसरा दिवस उजाडला. रोशनी घराबाहेर आली आणि शेजाऱ्यांना माझा नवरा अचानक मेल्याचं सांगून जोर जोरात रडायला लागली. पण तिचा हा बनाव जास्त वेळ काही लपून राहिला नाही. सत्येंद्रचा भाऊ शत्रुघ्नला सत्येंद्रच्या मृत्यूवरती संशय आला. त्यांच्या मनात प्रश्नांचं काहूर माजलं आणि त्याने थेट खैरगड पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. प्राथमिक तक्रार ही दाखल झाली. मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमॉर्टमसाठी पाठवला गेला आणि मग सुरू झाली या धक्कादायक घटनेची चौकशी. रोशनी भेदरलेलीच होती आणि रोज घरी येणाऱ्या गोविंदचा पत्ताही नव्हता. सत्येंद्रच्या भावाला पक्का संशय आलेला होता. त्याने ही गोष्ट पोलिसांना देखील कळवली. पोलिसांनीही तात्काळ मामी रोशनीला ताब्यात घेतलं. फरार असणाऱ्या गोविंदचाही शोध घेतला गेला. पोलिसांनी दोघांचीही कसून चौकशी करायला सुरुवात केली. माझे मामीसोबत प्रेमसंबंध चालू होते, मामा त्यात अडथळा ठरत होता, म्हणून आम्हीच त्यांची कट रचून हत्या केल्याची कबुली गोविंदने पोलिसांना दिली. सत्येंद्रचा भाऊ शत्रुघ्न याने आपला भाचा गोविंद आणि वहिनी रोशनीच्या विरोधात तक्रार दिली. त्या दोघांच्या विरोधात कट रचून हत्या केल्याचा गुन्हा नोंद झाला असून त्यांच्यावर आता कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असं एस पी अखिलेश भदोरिया यांनी सांगितलेलं आहे. मामा भाच्याच्या नात्याला कलंकित करणारी ही घटना ऐकून पोलिसांचंही मन हादरून गेलंय. मामीचे विवाहबाह्य प्रेमसंबंध आणि त्याच्यातून भाच्याने केलेली मामाची ही क्रूर हत्या, या गंभीर प्रकरणामुळे उत्तर प्रदेशात चांगलीच खळबळ उडाली असून सर्वत्र तीव्र संताप व्यक्त होतोय. प्रेमात किंवा अनैतिक संबंधात खरंच एवढ्या मर्यादा पार कराव्यात का की नात्याचंही भान राहू नये, हे कितपत योग्य वाटतं? यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.